कपडे बनणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी pramod rane तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही प्रवास करणार आहे बोईसर ते चाळीसगाव. इथून आमची क्रिशा खूप एक्सायटेड होती. बोईसरचं तिकीट काउंटर, अस्मिता तिकीट काढते आहे.
आता तिकीट काढून आम्ही चाललो आहे दिवा बोईसर ट्रेनने कोपरला. त्याच्यासाठी आता आम्ही आलो आहे प्लॅटफॉर्मला.
क्रिशाची ट्रॉली ही क्रिशाच्या सोबत असते आणि ती स्वतः कॅरी करते, ती कोणाला देतही नाही कॅरी करायला.
ट्रेनची वाट बघतोय आता आम्ही.
ह्या ट्रॉलीसाठी ती खूप रडली होती मित्रांनो, पण शेवटी ती ट्रॉली तिने घेतलीच. प्लॅटफॉर्मवरचे सुंदर क्षणचित्रे. अशा प्रकारे जागा भेटलेली आहे. या गाडीला तशी जागा भेटत नाही, खूपच गर्दी असते. आणि नंतर मग दीड तासाचा प्रवास करून आम्ही पोचले कोपर स्टेशनला. थोडीशी मजा केली क्रिशाने इथे.
आणि आता इथून जाणार आहेत आम्ही कल्याणला.
येस, कल्याणला म्हणजे अस्मिताचे आई आणि अस्मिताचे भाऊ येणार होते स्पेशली क्रिशाला भेटायला आणि तिला शुभेच्छा द्यायला तिच्या कामासाठी. आणि क्रिशा इथे थोडी मजा घेत असताना
क्रिशा आमचं सगळ्यांचं हॅलो करत आहे आणि आम्ही आता बसलोय वाट बघत चाळीसगावच्या ट्रेनची.
बस झाले.
चाळीसगावला जाण्यासाठी गर्दी तुम्ही बघू शकता. आम्हाला सिटिंगचं बुकिंग भेटलं होतं, बाकी सगळ्या सीट फुल होत्या. मतलब रिझर्वेशन जे होतं स्लीपरचं वगैरे ते सगळं फुल होतं.
क्रिशा विचारत बाबा कधी ट्रेन येणार, कधी ट्रेन येणार. ती खूप कंटाळली होती, कारण की एक तास आम्ही स्टेशनवर वेटिंग केली. त्यानंतर ह्या दरवाजाला तर गर्दी खूप होती, आम्ही दुसऱ्या दरवाजाने एंट्री केली मित्रांनो.
सामान तसं भरपूर होतं. सात दिवस चाळीसगावला राहायचं आहे म्हणजे सामान तर असणारच.
फायनली आम्ही बसलोय ट्रेनमध्ये.
क्रिशाला विंडो सीट खूप आवडतं आहे ना. आरामात पाय पसरून बसायचं, झोपायचं आहे कसं पण.
आत्ता आम्ही नाशिक क्रॉस करून चाळीसगावच्या जवळपास पोचत आहे. तरी पण लांबच आहे खरं चाळीसगाव. आता नांदगावला पोचू, त्याच्यानंतर चाळीसगावला पोचू. आता हे नांदगाव क्रॉस होत आहे आणि चाळीसगावला ट्रेन चालली आहे. थोड्याच वेळात आता चाळीसगाव येणार आहे.
नांदगाव क्रॉस झाल्यानंतर आम्ही आमच्या बॅगा घेतल्या आणि दरवाजाजवळ जाऊन उभे राहिले. त्यानंतर अर्ध्या तासानं तासाने चाळीसगाव हे स्टेशन येणार होतं. थंडीचा पारा चढला होता, खूपच थंडी होती. पण क्रिशाने स्वेटर काय घेतलं नव्हतं, स्वेटर तिच्या बॅगेत होतं.
दरवाजावर वाट बघतोय आता चाळीसगाव स्टेशन कधी येईल, कारण बसून बसून बोर झालं होतं. क्रिशाचा टाइमपास खरं चालूच होता. आणि आता थोड्याच वेळात आम्ही चाळीसगावला पोचणार आहोत. त्याचं कारण म्हणजे क्रिशाचा पहिला मूवी, मराठी चित्रपट, त्याच्यासाठी ती चाळीसगावला चालली होती. त्याच्यासाठी ती चाळीसगावला चालली होती.
आणि ही छोटीशी नदी, छोटीशी नाही मोठी आहे, तिचं पात्र खूप मोठं आहे.
<laughs>
पावसात भरपूर पाणी असेल, पण आता जरा कमी आहे.
हम्म.
अशा प्रकारे आम्ही चाळीसगावला पोचलेलो आहोत मित्रांनो. हा सात आठ तासांचा प्रवास खूप चा चांगला गेला असेल असं वाटत नाही, पण क्रिशाला खूप कंटाळा आला होता.
कंटाळा आला मला तर आला. <laughs>
धन्यवाद मित्रांनो, असेच आम्हाला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.